नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनला आता पेरणी करून आता तुमच्या पण सोयाबीनला 15 ते 20 दिवस झालेले आहेत आणि आता या 15 ते 20 दिवसात सोयाबीनमध्ये खूप बारीक बारीक 2-3 पानाचे तण नियंत्रण कसे करावे या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता सोयाबीनमध्ये आता पेरणी करून सगळ्याच शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे आणि पेरणी करून 15 दिवस झाल्यावर आता सोयाबीनमध्ये काय होते की बारीक बारीक गवत निघते. दोन ते तीन पानाचे सर्व गवत मी तुम्हाला मार्केटमधले टॉप 2-3 तणनाशक सांगतो, त्यामधले कोणतेही एक तणनाशक वापरा आणि त्या तणनाशकाने कोणती काळजी घ्यावी ह्या मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आता बरेच शेतकरी काय करतात की पेरणीपासून जे 48 तासाच्या आत जे तणनाशक मारायचे असते ते तणनाशक मारीत नाहीत आणि हे तणनाशकाकडे वळतात. तर हे पण चांगले आहे आणि ते पण चांगले आहेत. दोन्हीमधले कोणतेही एक तणनाशक मारा. जर तुम्ही ते पेरणीनंतर 2 दिवसाच्या आत मारायचे असते ते तणनाशक मारले असेल तर हे तणनाशक मारायचे नाही आणि जर ते मारले नसेल तर हे मारत लागते, कारण सोयाबीनमध्ये खूप गवत निघते आणि गवतामुळे सोयाबीन पीक वाढ होत नाही सोयाबीन पिकाची. त्यामुळे आता सोयाबीनला बारीक बारीक 2 ते 3 पानाचे तणनाशकसाठी मार्केटमध्ये स्पेशल तणनाशक बनलेले आहेत, जेणेकरून आपल्या सोयाबीनला मारल्यावर काही नुकसान होत नाही, फक्त जे बुडातले गवत असते तेच जळून जाते. तर मित्रांनो, आता हे सोयाबीन पिकात किती दिवसा पेरणीपासून मारावे? तर मित्रांनो, तुमचे सर अंदाज सांगायचं म्हणलं तर पेरणीपासून 15 ते 20-25 दिवसात कधीही मारू शकतात. आता समजा हे माझे सोयाबीन आहे मित्रांनो, आता हे दोन्ही तासातले अंतर जुळले नाहीत. आता हे जेव्हा तुम्ही हे दोन्ही तासातले अंतर जुळले असेल तर सोयाबीन पिकात तणनाशक मारायला जमणार नाही. कारण कसं मित्रांनो, जे आपण फवारणी करून तणनाशक मारतो ते तणनाशक जे आपल्या सोयाबीनच्या बुडाला जे गवत आहे त्याच्यावर पडणं खूप गरजेचे असते. जे फवारणी करतो ते त्या पानं सोयाबीन सॉरी ज्या तणावर आहेत त्याच्यावर पडणं खूप गरजेचे आहे, तरच ते तणनाशक जळते. त्यामुळे जर तुमचे सोयाबीनचे अंतर जुळलेले असेल तर हे तणनाशक टाळा आणि डवरणी व खुरपणी कोळपणी करा, हे तुम्हाला उत्तम उपाय राहील. आणि जर तुमचे अंतर जुळले नसेल अजून, आता हे पाहू शकता, हे सोयाबीनच्या आकाराने तुम्ही पाहू शकता, दोन त्यांना ह्याला आता जास्तीत जास्त 20-22 दिवस झालेले आहेत सोयाबीनला आणि मी ह्याला आता कोळपणी केलेली आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये चांगले तणनाशक कोणते. तर मित्रांनो, आता एक मार्केटमध्ये मी मागच्या वर्षी वापरले होते, जबरदस्त तणनाशक आहे. तर ते म्हणजे मित्रांनो सिजंटा कंपनीचे फ्युजलेक्स. फ्युजलेक्स पण खूप भारी तणनाशक आहे, तर कंपनी एक नंबर एक आहे सिजंटा कंपनीचे फ्युजलेक्स. हे तणनाशक एक तुम्ही पेरणीपासून 15 ते 20 दिवसात कधीही मारू शकता. जर तुमचे सोयाबीनचे अंतर मिळे नसेल तर एक नंबर तणनाशक आहे. फक्त 1-2 दिवस सोयाबीनला पिवळेपणा दिसेल, पुन्हा काही कसल्याही प्रकारचा पिवळेपणा येत नाही, तुमच्या सोयाबीनला काही प्रॉब्लेम होणार नाही.
मित्रांनो, आता दुसरे तणनाशक कोणते? तर मित्रांनो, दुसरे तणनाशक आहे आयरिस. UPL कंपनीचे आयरिस. तुम्ही हे पण ह्याचा पण वापर करू शकता. आयरिस पण चांगले तणनाशक आहे आणि फ्युजलेक्स पण चांगले तणनाशक आहे. दोन्हीमधले कोणत्याही एकाचाच वापर करा. आणि दोन्हीचे प्रमाण 40 मिली प्रतिपंप आहे. 15 लिटर पंप 40 ml आणि दोन्ही औषधाचं एकरी 400 ml प्रमाण आहे. 40 मिली प्रतिपंप टाकायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवर त्याचे फोटो दिलेले आहेत.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर मनात काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर तुमची कापूस पिकाची पहिली फवारणी राहिली असेल तर कापूस पिकाबद्दल पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली आहे. आणि जर सोयाबीन पिकाबद्दल पहिली फवारणी कोणती करायची त्याच्यावर पण लिंक दिलेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. मी जसे जसे व्हिडिओ टाकील माझ्या चॅनलवर तसे तसे तुम्हाला माझे व्हिडिओ पोहोचत राहतील. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, धन्यवाद. अशाच नवनवीन शेतीविषयी माहितीसाठी मी तुम्हाला असेच व्हिडिओ टाकीत राहील. धन्यवाद मित्रांनो.